नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शहरात विविध विकास कामांचा धडाका सुरू केला असून रविवारी मिरजेतील प्रभाग क्रमांक 3 मध्ये अण्णाभाऊ साठे योजना, नगरोत्थान योजना आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल 1 कोटी 45 लाख रुपयांच्या 9 विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. याच प्रभागातील अन्य 8 कामांसाठी 1 कोटी 15 लाख रुपयांचा प्रस्ताव पाठविण्यात आला असून लवकरच या कामांची मंजुरी येणार असून ती कामेही तातडीने सुरू होत आहेत. प्रभागातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे या नागरिकांना करून देण्याचे आश्वासन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी आश्वासनाची पूर्तता केली असून जनतेच्या या विकास कामांच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे.
सदरची कामे
या सर्व कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, भाजपा पूर्व मंडळाध्यक्ष चैतन्य भोकरे, भाजपा पश्चिम मंडळ अध्यक्षा सौ अनिता ताई हरगे, माजी स्थायी समिती सभापती सुरेश बापू आवटी, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, गणेश माळी, दिगंबर जाधव, निरंजन आवटी, संदीप आवटी, अजित दोरकर, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष शशिकांत वाघमोडे, भाजपा जिल्हा चिटणीस बाबासाहेब आळतेकर, सचिन जाधव, माजी महापौर संगीता खोत, विनायक यादव, अजिंक्य हंबर, विलास मोरे यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.